आणि आता थेट जाऊयात, मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील बोलतायत.
तुम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर आहात गेलात, असा एक प्रश्न वकिलांनी मला विचारला. दोन हजार एकोणीस मध्ये ज्या वेळेला आघाडीचं सरकार निर्माण झालं त्यावेळेला शिवसेनेबरोबर जायचा निर्णय कोणी घेतला? तो आदरणीय पवार साहेबांनी. परत सरकारमध्ये सामील व्हायचा निर्णय, शिवसेनेबरोबर जाण्याचा निर्णय पवार साहेबांनी घेतला. आता आम्ही जो निर्णय घेतलेला आहे तो कोणाबरोबर गेलेलो आहे? शिवसेनेबरोबरच गेलेलो आहे. जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दोन हजार एकोणीस पासून जो शिवसेनेच्या बरोबर जाण्याचा आणि सरकारमध्ये समावेश होण्याचा जो निर्णय दोन हजार एकोणीसला घेतला, तोच आता पुढे शिवसेनेबरोबर जाण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, भाजपचे असतील किंवा अन्य कुठल्या पक्षाचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार हे त्या राज्यसभेमध्ये जातील.